नमस्कार, सुरेखा's चॅनेलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्या चॅनेलवर मी महालक्ष्मी आसन याचा भाग एक मी व्हिडिओ बनवून अपलोड केला आहे. त्यानंतर दुसरा भाग बनवण्याची विनंती आली आहे बऱ्याच मैत्रिणींकडून. सर्वप्रथम मी तुमची दिलगिरी व्यक्त करते की दुसरा भाग बनवायला जरा मला उशीर झाला, त्याबद्दल क्षमस्व. तर आता पाहूया यासाठी आपल्याला काय लागणार आहे. सहा नंबरचे पांढऱ्या रंगाचे मोती आणि सहा नंबरचे पिवळ्या रंगाचे मोती. तुम्ही तुम्हाला जो कलर आवडेल, जो रंग आवडेल तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर आता आपण काय करणार आहोत, आपण पाहिलं की हा षटकोन आपला तयार आहे. आता ह्या प्रत्येक बाजूला पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाने सर्कल बनवून आपण त्याचा एक चांदणीसारखा आकार ह्या दुसऱ्या भागात करून घेणार आहोत. हे जे तीन सर्कल आहेत, एक, दोन, तीन, तर तिसऱ्या सर्कलमध्ये हे जे सहा मोती आहेत त्यातल्या लक्षात घ्या, वरची जी रांग आहे त्यातल्या या शेवटच्या मोत्यामधून आपण सुई काढणार आहोत. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे या तीन सर्कलमधला हे जे सहा मोती आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, तर या सहाव्या मोत्यामधून आपण सुई काढली आहे आणि दोन पिवळे मोती, एक पांढरा आणि दोन पिवळे मोती, असे पाच मोती घेतले. आता परत मी या लाल मोत्यामधून सुई परत घालणार आहे, म्हणजे सहा मोत्यांचं एक सर्कल तयार होणार आहे. हे बघा, या ठिकाणी आपलं एक लाल मोती, दोन पिवळे, एक पांढरा, दोन पिवळे, असं सहा मोत्यांचं एक सर्कल तयार झालं. आता या मोत्यातून सुई काढून मी काय केलं, पुढच्या दोन मोत्यांमधून ती बाहेर काढली आणि तीन पिवळे मोती घेतले. तीन पिवळे, हा एक चार आणि दोन लाल, असं सहा मोत्यांचं सर्कल आपल्याला इथे परत करायचं आहे. त्यानंतर पुढच्या या दोन सर्कलच्या मध्ये परत एक सहा मोत्यांचं सर्कल आपण करणार आहोत, पिवळ्या मोत्यांचं.
आणि हा शेवटचा जो मोती आहे तिथे आपण सुरुवातीप्रमाणेच दोन पिवळे, एक पांढरा आणि दोन पिवळे असं सहा मोत्यांचं करणार आहोत. म्हणजे या ठिकाणी आपलं एक, दोन, तीन, चार, चार सर्कल तयार होतील. चाराच्या वर आपल्याला तीन मोत्यांचा सर्कल करायचा आहे. तीनाच्या वर दोन मोत्यांचा आपण सर्कल करणार आहोत आणि त्यानंतर एक, असं आपण सर्व बाजूंना करून घेणार आहोत. परत एकदा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याप्रमाणे आपलं हे सहा सहा मोत्यांचे चार सर्कल तयार झाले. आता मघाशी मी सांगितल्याप्रमाणे आपण वर तीन सर्कल करणार आहोत आणि स्टारच्या या कडेने आणि या कडेने दोन्ही बाजूंनी पांढरे मोती येतील आणि मध्यभागी पिवळे मोती येतील, एवढं लक्षात ठेवायचं. आता काय केलं आपण, हे सर्कल पूर्ण करून मी पुढच्या दोन पिवळ्या मोत्यांमधून सुई काढली आहे. तीन, सॉरी, हे सर्कल पूर्ण झाल्यावर पुढच्या दोन, किंवा तुम्हाला मोजायचं असेल तर एक, दोन, तीन, तिसऱ्या मोत्यातून मी सुई बाहेर काढली. आणखी सोपं लक्षात ठेवायचं असेल तर हे मधले जे दोन पिवळे सर्कल आहे त्याच्यामधून मी सुई बाहेर काढली आहे. आता यामध्ये बघा, दोन पिवळे आणि दोन पांढरे मोती मी घेतले आहेत, कारण ऑलरेडी दोन पिवळे मोती आपल्याकडे आहेत. आता हे दोन आणि हे दोन, चार अधिक दोन म्हणजे सहा मोत्यांचं आपलं एक सर्कल होणार आहे. हे बघा, हे तीन सर्कल झाले आपले. या ठिकाणी पण मी सुई पूर्णपणे फिरवून हा जो मधला मोती आहे यामधून मी सुई बाहेर काढली. आता परत आपण सहाचं सर्कल करणार आहोत. त्यापैकी दोन पिवळे मोती आपल्याकडे आहेत. मग आता मी काय करणार, दोन पिवळे आणि दोन पांढरे मोती असं सहाचं सर्कल. या बाजूला पण तसंच दोन पिवळे दोन पांढरे असं सहाचं सर्कल. एक लक्षात घ्यायचं, मध्यभागी पिवळे मोती येतील, कडेने पांढरे मोती येतील. तर अशा पद्धतीने आपली एक पाकळी पूर्ण झाली. आता आपण काय करणार आहोत, हे वरचं सर्कल पूर्ण झाल्यावर काय केलं, एकदा सुई परत एकदा विण सैल होऊ नये म्हणून एकदा सुई परत फिरवून घेतली आणि ती अशीच खाली आणली. फक्त जास्त ताणून घ्यायचं नाही आहे, तंगूस वापरत असतो आपण तर, कारण नंतर शेप बिघडतो थोडा म्हणून. आता काय करायचं, आता आपल्याला सोपं जावं म्हणून वळवून घेतलं मी. आता इकडे पण आपल्याला जसं या बाजूला केलं चार तीन दोन एक त्या पद्धतीने एक दोन तीन चार, तर चारापैकी एक सर्कल आपल्याकडे ऑलरेडी आहेत साईडचं. मग आता इथे तीन फक्त पिवळे मणी, त्यातले आपल्याकडे तीन आहेत, एक पिवळा आहे आणि दोन लाल आहेत, म्हणून आता इकडे फक्त तीन पिवळे मणी, नंतर मध्ये तीन पिवळे मणी आणि कडेला या पद्धतीने असं आपण ही बाजू देखील करून घेणार आहोत. आता या पद्धतीने तुम्ही या पाच पाकळ्या पूर्ण केल्या असतील. सुई फिरवून खाली आणली, हे वळवून घेऊया आपण. आता इकडे चार चार रांगेमधल्या हे एक सर्कल आणि हे एक सर्कल हे ऑलरेडी अवेलेबल आहे. तर सुई मी या मोत्यातून काढली आहे. तीन मोती आपल्याकडे आहेत. आता तीन पिवळे मोती घेऊन मी इकडे एक सर्कल करेन, नंतर तसंच दुसऱ्या बाजूला तीन पिवळे मोती घेऊन इकडे एक सर्कल करेन आणि नंतर वर या पद्धतीनेच. तर या पद्धतीने हा आपला दुसरा भाग पूर्ण झाला आहे. पहिल्या भागामध्ये आपण एक षटकोन केला. षटकोनाच्या प्रत्येक बाजूला जोडून आपण या पाकळ्या केल्या, सहा पाकळ्या. हा आपला चांदणीचा आकार तयार झाला. एक दोन तीन चार पाच सहा. आता तिसऱ्या भागात आपण काय करणार आहोत, हा जो आपल्याला गॅप दिसतो आहे या बाजूला आपण विणून घेणार आहोत. म्हणजे साधारण असाच शेप इकडे होतो आणि शंकरपाळ्यासारखा आकार तयार होतो. माझ्या परीने मी प्रयत्न करेन लवकरात लवकर तिसरा भाग त्याचा व्हिडिओ बनवून चॅनेलवर अपडेट करण्याचा. आपल्याला काही शंका असल्यास माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, निसंकोचपणे व्हॉट्सअपवर मला मेसेज करा, फोन करा. काही अडचण असल्यास नक्कीच सांगेन. आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काही सूचना असतील तर जरूर सांगा. आपल्या सूचनांचं स्वागत आहे.